सद्गुरूच्या चरणी लीन आणि शरण होण्याचे एक खूण आहे. बाबा सांगतात की आपण मंदिरातच नाही तर सर्व सृष्टीत सजीव निर्जीव पूर्ण चराचरात भरलेला आहे. झाडे, फुले, पाने, फळे, कुत्रं, मांजर, चिमणी या सगळ्यामध्ये भरलेला आहे. आणि त्यांना जेव्हा आपण नमस्कार करतो तोच म्हणजे हृदयातील साईला नमस्कार होतो. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांच्या वाईट गुणाकडे आपण दुर्लक्ष करून जेव्हा त्यांना आपण नमस्कार करतो तो त्यांच्या बाहेरील शरीराला नाही तर त्यांच्या आतमध्ये असणाऱ्या आत्म्याला म्हणजेच अंतर्यामी साईला नमस्कार करतो. आणि ह्या नमस्काराला आपल्याला काही खर्चाची किंवा वस्तूची काही गरज नाही, तर गरज आहे ती फक्त म्हणजे चांगल्या मनाची, श्रद्धेची आणि विश्वासाची गरज आहे. आणि या हृदयस्पर्श साईला जर आपण नमस्कार केला तर आपल्या जीवनामध्ये मोठा बदल घडून येतो, आपल्यामध्ये नम्रता येते आणि आपल्या पूर्वजन्मीच्या पापाचे डोंगर फुटतात. त्याच्यामुळे आता कुठे पण पाऊस पडला तरी त्याचं पाणी कुठे जात आहे? समुद्राला जाऊन मिळत आहे. तसं आपण कुठेही कोणालाही आणि कधीही नमस्कार केला तर तो सद्गुरूच्या चरणी येतोय आणि त्याच वेळी सद्गुरूला आपली काळजी उत्पन्न होते. आणि म्हणजे असं आपण कुठेही कोणालाही नमस्कार केल्यावर तो साईनाच पोचतोय आणि त्यांना आपली काळजी म्हणजे आपल्या भक्ताची काळजी जास्त लागते.
जय साई.